गाईज नमस्कार, मी तुमचा Vinayak Dalvi Vlogs. तर आज मी आलो आहे आमच्या इथे नालासोपारा ईस्टला आचोले रोडला आणि इथे एक मूर्तिकारचा हे मंडप घातलं आहे. तर तिथे आपण जाऊन बघू तिथं मूर्त्या कशा आहेत, किती चांगले आहे, काय त्यांचा रेट आहे. आणि जर तुम्ही वसई विरार नालासोपाऱ्याचे पब्लिक असेल तर तुम्ही इथे येऊन मूर्त्या बुक करू शकता. आणि मी तुम्हाला यायचा लोकेशन पण दाखवतो, जर कसा तुम्हाला इथे यायचं आहे. बघा मित्रांनो, हे बघू शकता, तुम्हाला मी लोकेशन सांगतो जर तिथे यायचं असेल तर. हा आपला सीधा स्टेशन रोड आहे आणि इथं साईबाबा मंदिर आहे आणि इथं समोर आपल्या बस स्टॉप आहे. आणि इथून जर तुम्ही बघशू ना तर आचोले तलावचा गेट आहे, तर तुम्हाला गेट नाही, राईट मारून इथं आतमध्ये या गल्लीच्या इथं यायचं आहे. आणि इथं कोपऱ्याला तुम्हाला आपला वर्कशॉपचं दुकान भेटेल, देवांश मोरया कला केंद्र. इथंच आपल्याला जायचं मूर्ती बघायला. तर चला आपण आता आतमध्ये जाऊन मूर्त्या बघूया यांच्याकडे. बघा आपण आलो आहे देवांश मोरया कला केंद्र इथे. इथं तुम्हाला गणपती बाप्पाचे खूप सुंदर मूर्ती भेटतील. तर बघा आतमध्ये जाऊया आता. ते एंट्री केली ना, इथं समोरच आपले ना काका भेटतील. तर काका आपल्याकडं कसे मूर्त्या आणि पब्लिक आपल्याकडे यायला असे काय मूर्त्यांमध्ये आपल्याकडे खास आहे?
आपल्याकडे म्हणजे मूर्ती आहेत ना, या पेनच्या मूर्ती आहेत.
हां. हां.
आणि त्याच्यामध्ये पेनमध्ये जे आहे ते आम्ही आमचे ठराविक जे पेंटर आहेत त्यांच्याकडूनच ते करून घेतो.
हां. हां.
आणि आमचं कलर कॉम्बिनेशन जे आहे ते इतरपेक्षा वेगळं आहे.
हां. हां. हां, मी पण बघितले, खूप भारी आहे.
आता आम्ही म्हणजे या ज्या मूर्ती आहेत त्या म्हणजे फ्लोरोसेंट कलर त्याच्यामध्ये त्याचा वापर करतो.
हां. हां.
आणि सर्व मूर्ती वगैरे आमची एकाच याच्यामधले असतात.
हां.
आणि वेगवेगळ्या टाईपवर आम्ही ते बनवून घेतो. आणि नंतर
आणि इथं प्राईस कितीपासून चालू होते काका?
आता इथून इथे 2800 पासून
मूर्त्या चालू होतात प्राईस किती फुटाची ती मूर्ती असते? 28 फूट, 2800,
म्हणजे 1 ते 1.5 फूट, म्हणजे 1 फुटाची कमी आहे, पण साधारण 1.5 फुटापासून जी 2800 पासून पुढे सुरू आहे.
1 ते 1.5 फुटाची मूर्ती. हां. अच्छा, तर चला मित्रांनो आता आपण आतमध्ये मूर्त्या बघूया. आणि इथे स्टार्टिंगला आपल्याला एक खूप भारी मूर्ती दिसते, ही बघा पेटा लावलेली. हे जे आईचे पण खूप भारी वर्क केली आहे डोल्यांचे व आणि पेटा पण खूप भारी सुंदर लावलाय. हे बघा, ही काका ही मूर्ती किती फुटाची आहे?
2.25.
ही बघा, ही तुम्हाला 2.25 मध्ये ही मूर्ती भेटेल.
बघा, ही पण एक मूर्ती खूप भारी सजवली आहे काकांनी. हे जे पण बघा, डोळ्याचा पण काप खूप भारी आहे, पगडी पण खूप भारी आहे आणि हिला रिअल कपडे घातले. हा बघा, तिच्या बाजूलाही बघा नंदीवर शंकर टाईपमध्ये मूर्ती आहे ही काकांकडे, खूप भारी आहे. ही 2.5 फुटामध्ये मूर्ती आहे महादेवच्या रूपामध्ये. जर तुम्हाला मंडळासाठी पण मूर्ती बुक करायची असेल जर ती पण काकांकडे भेटते. बघा, माझ्या पाठी खूप मोठी मूर्ती आहे श्रीरामाच्या ह्याच्यात, ती पण तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी दाखवतो. ही तुमच्या मंडळासाठी पण खूप भारी मूर्ती आहे. कमसे कम ही 4.5-5 फुटामध्ये असेल मला वाटतं. ही मूर्ती खूप भारी आहे, श्रीरामाच्या अवतारमध्ये आहे. मित्रांनो, ही बघा, ही मूर्ती खूप सुंदर वाटते, ही एकदम खतरनाक वाटते. बघा, रिअल कपडे घातले मूर्तीला, पगडी पण बघा खूप भारी घातली. आणि जर मित्रांनो तुम्हाला विठ्ठल रूपामध्ये मूर्ती पाहिजे ती पण काकाकडे भेटते. ही बघा, विठ्ठल रूपामध्ये मूर्ती, खूप सुंदर मूर्ती आहे इथे. तुम्ही येऊन नक्की इथे व्हिजिट करा, खूप भारी भारी मूर्ती आहे काकांकडे. ही बघा, ही पण एक खूप भारी आहे पेटा घातलेली मूर्ती. हिचे डोळ्यांचं पण काम बघा किती नीट केलं, एकदम भारी. ही बघा, ही पण कृष्ण अवतारमध्ये मूर्ती आहे, पण ही पण बघा खूप सुंदर वाटते. त्यांना तुम्हाला लालबागच्या राजामध्ये पाहिजे ती पण काकाकडे भेटते. ही बघा, खूप सुंदर मूर्ती आहे काकांकडे लालबागच्या राजाच्या ह्याच्यात. जर तुम्हाला घ्यायचं असेल तुमच्या घरच्यासाठी तर घेऊ शकता इथे लालबागच्या राजामध्ये. त्यामुळे तुम्ही नक्की या इथे, खूप भारी भारी मूर्ती आहे. आणि तुम्हाला 15 ऑगस्टसाठी खास मी एक मूर्ती दाखवते, ती फक्त काकांकडेच भेटते इथे नालासोपाऱ्यामध्ये. तर चला तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी ती पण दाखवून देतो. ही बघा मित्रांनो, ही स्पेशल 15 ऑगस्टसाठी मूर्ती आहे, खूप भारी, खूप भारी मूर्ती आहे. जर तुम्हाला ही पण घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि हिचा वर्क बघा किती भारी केलं आहे, एकदम क्यूट आणि खूप भारी असे सुंदर मूर्त्या पाहिजे असेल तर काकांकडे एक लहानमध्ये पण मूर्ती आणि ती भारी एकदम क्यूट बाप्पा सेल्फी काढतात त्या टाईपमध्ये मूर्ती आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. ती मूर्ती बाप्पा सेल्फी काढतात ते आणि खूप क्यूट वाटतात ते. बघा काय मूर्ती आहे. महादेवच्या रूपामध्ये पण आहे, महादेवांची पिंडी पण आहे आणि महादेवच्या रूपात बाप्पा बसले, खूप भारी वाटतात ते. ही मूर्ती पण खूप सुंदर आहे, बघू शकते हिची डिटेलिंग.
ही पण एक मूर्ती बघा, खूप सुंदर. आणि इथं काकांकडे चिंतामणी टाईपमध्ये पण मूर्ती आहे, ती पण खूप भारी आहे. ती पण तुम्हाला बघा, ही चिंतामणीमध्ये कलरिंग पण खूप भारी केली आहे. आणि जी किती फुटाची आहे दादा ही?
2 फूट आहे.
ही बघा, ही 2 फुटामध्ये तुम्हाला भेटेन चिंतामणी मॉडेल, खूप भारी आहे. मित्रांनो, इथे कृष्णा अवतारीमध्ये पण खूप भारी मूर्ती आहे. ही पण 2 फुटामध्येच आहे, पण खूप भारी आहे बघा, खतरनाक एकदम. गेल्या वर्षीचा सर्वात फेमस पॅटर्न श्रीरामाचा अवतारमध्ये इथे पण आहे काकांकडे मूर्ती, खूप भारी श्रीरामाच्या ह्याच्यात बघू शकता. उभ्यामध्ये मूर्ती आहे ही रामाच्या ह्याच्यात. फिनिशिंग पण बघा किती खतरनाक झाली आहे. तुम्हाला इथे मंडळासाठी खूप मोठे मोठे मूर्त्या पाहिजे ते पण तुम्हाला भेटू शकता. खूप भारी भारी मोठे मोठे मूर्त्या ते पण तुम्हाला मी दाखवतो. इथं मंडळांसाठी मोठे मोठे मूर्त्या ठेवल्या आहे. खूप भारी भारी मोठे मोठे मूर्त्या इथे. हे बघा, काम चालू आहे आता मूर्त्यांचा. बघा, ती कॅमेऱ्यामध्ये फिट नाही होते एवढी मोठी मूर्ती आहे, खूप भारी. हा बघा, इथे एक अजून एक आहे आपल्यासमोर. आणि या वर्कशॉपमधली सर्वात मोठी मूर्ती बघा ही समोर ठेवली, खूप सुंदर. अजून काम चालू आहे, मला वाटते काम यांचा पुढच्या महिन्यापर्यंत कंप्लीट होईल या मूर्त्यांचा, कारण सप्टेंबरच्या 7 तारखेला बाप्पाचं आगमन आहे ना, मग पुढच्या महिन्यापर्यंत हे मूर्त्या सगळे रेडी भेटतील तुम्हाला. आणि बघा इथं पाठच्या साईडला पण आहे, बघा, खूप भारी. आणि त्या साईडला पण एक ठेवली आहे आणि एक इथे श्रीरामाच्या ह्याच्यात ठेवली आहे मूर्ती, हनुमान पण आहे, खूप भारी. मित्रांनो, हे बघा, ही सर्वात न्यू पॅटर्न आली आहे काकांकडे, खूप भारी वाटते ही बघा. वाव, हे पण 2 फुटामध्ये मला वाटते मूर्ती आहे, खूप सुंदर आहे बघा.
त्या बाजूला बघा ही पण एक मूर्ती आहे, ही पण खूप सुंदर वाटते, खूप भारी मूर्ती आहे मित्रांनो. हे बघा, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, ही ब्राह्मण रूपामध्ये ही मूर्ती आहे, ही पण खूप सुंदर आहे. आणि ही वाली एक मूर्ती बघा कमलावर बसलेली, म्हणजे गणपती बाप्पा कमलावर विराजमान आहे आणि खूप सुंदर ही मूर्ती. जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर तुम्ही इथे येऊ शकतात, बुकिंग करू शकतात. शॉपमध्ये आपल्याला दादा भेटले तर ते आपल्याला माहिती सांगणारे इथे त्यांच्याकडे मूर्त्या कशा असतात. तर दादा काय बोलतो तू आपल्या ऑडियन्सला?
मी तर म्हणतो आमच्याकडे अशा खूप साऱ्या व्हरायटीच्या मूर्त्या आहेत. जसं की वन टोनमध्ये पकडा किंवा अष्टविनायक रूपात पकडा आणि फेटे घातलेल्या तर एकदम अतिशय अशा सुंदर अशा मूर्त्या आहेत. तुम्ही एकदा चॅनलवर ह्याच्या जाऊन व्हिडिओ बघा आणि लिंक तर तू देशीलच, जागेचा ॲड्रेस वगैरे देईल.
हा, आणि इथे येऊन तुम्ही स्वतः व्हिजिट करा, तुम्हाला पण माहीत पडेल की इथं मूर्त्या खूप सुंदर आहे आणि तुम्ही बुकिंग पण करू शकता येऊन.
हां.
तर मित्रांनो मी एकच बोलतो, इथे येऊन नक्की व्हिजिट करा एकदा तुम्ही. तर तुम्हाला अजून थोडे व्हिडिओ दाखवतो आणि मग आपण व्हिडिओचा एंड करून टाकू. हा, ही विठ्ठला रूपामध्ये पण मूर्ती आहे, खूप भारी. बघा मित्रांनो, ही खूप सुंदर मूर्ती आहे, फेटा घातलेली आणि हिला रिअल कपडे घातले, बघू शकता खूप सुंदर डायमंड वर्किंग मूर्ती आहे ही. आणि फेटा तर बघू शकता तुम्ही. ती मूर्ती घेतातच आहे, पण तुम्हाला जर लहान मूर्ती पूजेसाठी घ्यायची असेल तर ती पण इथे भेटून जाते. ते पण मूर्ती तुम्हाला मी आता दाखवतो. युनिक युनिक मॉडेल आहे पूजेसाठी मूर्त्यांचे. हा बघा, बाप्पा मस्त गादीवर बसले आहे. आणि यांच्याकडे एक छोट्यामध्येच न्यू पॅटर्न आहे, पण तिला कपडे बघा काय भारी घातले, पेट आहे सगळं बघा, खूप भारी, एक नंबर मूर्ती आहे. तुम्हाला लहान मूर्ती पण पूजेचे खूप भेटतील, खूप आहे इथे मूर्त्या, बघू शकता एकदा तुम्ही. बघा खूप भारी भारी मूर्त्या आहे काकांकडे. एकदा येऊन देवांश मोरया कला केंद्राला नक्की तुम्ही व्हिजिट द्या. मूर्ती बघा किती गोड आहे.
हा बघा, ती बघा मित्रांनो, व्हाईट पुरा कपडे घातले आणि हिला पगडी पण फुल व्हाईट घातली आणि खूप सुंदर वाटते ही मूर्ती.
अरे रगडी आपण काम करतो.
खूप भारी. आणि जे डोल्यांचे पण वर्क बघू शकता तुम्ही किती भारी केले.
नाही, तो प्रश्न कसा होतो माहिती, पवळ्याच्या संध्याकाळी आणि सगळं मग कच्च्या मूर्त्यांचं काम संध्याकाळी चालू.
इथे मोरावर बसलेली पण एक मूर्ती आहे, ही पण खूप भारी वाटते.
अमितचा बिचारा वागतोच होतो.
बघा इथे पण एक मूर्ती आणि हिला पण कपडे खूप भारी घातले. तुम्ही बघू शकता कपडे पण बघा किती प्रॉपर घातले. ही मूर्ती पण बघा किती खूप सुंदर वाटते एकदम, कलरिंग बघा. ही पण 2 फुटामध्येच आहे पण खूप सुंदर. बघा ही पण मूर्ती खूप भारी वाटते व्हाईट कलरमध्ये, खूप भारी. हिच्या डोळ्यांचं पण काम बघू शकता किती भारी केलंय. तुम्ही कॉमेंट करून सांगा तुम्हाला इकडच्या मूर्त्या कसे वाटले. आणि जर तुम्हाला इथं बुकिंग करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता Nallasopara East Achole रोड आणि इथं देवांश कला मोरया आर्ट्स म्हणून आहे, तर इथे येऊन तुम्ही नक्की विजिट करा. आणि काका आपला काय कार्ड आहे का? कार्ड नाही पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुम्हाला पाठचा बॅनर दाखवतो, त्याहून तुम्ही इथे येऊ शकता मूर्ती बुकिंग करायला. व्लॉग इथे एंड करतो आणि तुम्हाला आपला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आणि हे बघा आपल्या पाठीच होता देवांश मोरया कला केंद्र आर्ट्स, तर इथे नक्की या नालासोपारा वसई विरार कुठं पण तुम्ही राहत असेल ना तर इथे येऊन एकदा मूर्ती बघा आणि बुक करा काकांकडे. खूप सुंदर आणि भारी मूर्ती आहे. चला bye bye, thanks for watching.